I B N Sangola news, नवा शोध नवी बातमी.
विद्यामंदिर हायस्कूल एखतपुरे येथे दोन हजार दोन दोन हजार तीन मधील दहावीच्या बॅचमधील विद्यार्थ्यांचे गेट टुगेदर संपन्न. तब्बल बावीस वर्षानंतर दोन हजार दोन दोन हजार तीन सालातील इयत्ता दहावी आणि इयत्ता दहावी मधील विद्यार्थ्यांनी एक जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्या गावातील विद्यामंदिर हायस्कूल एखतपूर येथे येत सर्वांनी एकत्र येऊन तब्बल बावीस वर्षानंतर जुन्या आठवणींना उजाळा देऊन गेट टुगेदर संपन्न केला. त्यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी श्री अविनाश नवले यांनी संस्थेचे संस्थापक प्रभाकर चांदणे, माजी शिक्षक श्री चव्हाण सर, श्री डोंबे सर, श्री एलपल्ले सर, श्री मेटकरी सर, श्री कोळे सर तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री माने सर आणि स्टाफ मेंबर्स सोसे काका यांचे स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ वैशाली घाडगे व श्री प्रवीण नवले यांनी केले. त्यावेळी विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी विविध आठवणींना उजाळा दिला. इयत्ता दहावी मधील चांगल्या वाईट प्रसंगाच्या आठवणींना उजाळा देऊन मनमोकळ्या गप्पा झाल्या. शाळेचे माजी विद्यार्थी प्रवीण नवले यांनी आमच्या दोन हजार दोन तीन च्या बॅचमधील सर्व विद्यार्थी निर्व्यसनी असल्याचं सांगितले. हे शाळेने शिक्षकांसोबत चांगले नागरिक घडवण्याचं काम केलंय, यासाठी शाळेचे माजी विद्यार्थी ऋणी राहतील. यावेळी माजी विद्यार्थी अविनाश नवले, प्रवीण नवले, दादासाहेब इंगोले, संदीप सरगर, सुहास कोळी, विजय नवले, विकास इंगोले, विठ्ठल सुदणे, दत्तात्रेय नवले, शंकर इंगोले, धनाजी मोरे, दत्तात्रेय फाळके, सतीश घाडगे, मंजुनाथ सुदणे, नवनाथ सोम जाधव, सोमनाथ नवले तसेच विद्यार्थिनींमध्ये वैशाली घाडगे, स्वाती दबडे, नीता गुरव, मनीषा माळी, राणी कदम, मनीषा घारगे, विद्या नागणे, अनुराधा कांबळे, सविता पवार आणि रुपाली जाधव उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सांगता श्री सुहास कोळी, श्री दादासाहेब इंगोले, श्री संदीप सरगर व श्री विजय नवले यांनी संस्थेचे संस्थापक श्री प्रभाकर चांदणे व सर्व आजी माजी शिक्षक यांचे आभार व्यक्त केले. त्यानंतर स्नेहभोजन करून या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागळे कळ्यांचे फुलाची, कधी वाढले हे दुरावे, कळे नाजुरे बाग आता. सुनी सुनी सारी का कळे नाशी, हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळे नाशी, हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.